नमस्कार, मी गणेश खामकर. आज मी तुम्हाला चार गुंठे किंवा दोन गुंठे प्लॉट तुमच्या फार्म हाऊस, बंगलोसाठी किंवा विलासाठी खूप सुंदर असं लोकेशन आहे, त्या संदर्भात माहिती देणार आहे. ही माहिती द्यायच्या अगोदर अगर तुम्ही आमच्या यूट्यूब चॅनल नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब बटनला क्लिक करून सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन बेलला क्लिक करून करून आमच्या प्रॉपर्टीचे अपडेट्स मिळवा. आणि हे जे व्हिडिओज आम्ही तुमच्यासाठी छान छान व्हिडिओज बनवतो, हे खरोखर तुम्हाला आवडत असेल तर व्हिडिओ लाईक आणि भरपूर लोकांना शेअर करायला नक्की विसरू नका. सुंदर अशी आमची ही चार गुंठ्याचं आणि चार गुंठ्याचे दोन प्लॉट आमच्याकडे अवेलेबल आहे. या प्लॉटमध्ये आम्ही तुम्हाला है ना, तुम्ही तुमचं बंगलो बांधू शकता, विला बांधू शकता, फार्म हाऊस बांधू शकता, असं हे लोकेशन आहे. ही प्रॉपर्टी है ना, जी आपली दाभोळे गाव आहे, दाभोळेमधलं रत्नागिरी कोल्हापूर हायवे आहे, जो फोर लेन हायवे होते, तिथनं फक्त शंभर मीटर अंतरावरती आतमध्ये आपली ही प्रॉपर्टी आहे. ही प्रॉपर्टी आपली दाभोळे या गावामध्ये आहे. इथनं साखरपा फक्त सहा किलोमीटर आहे आणि रत्नागिरी साधारण छत्तीस किलोमीटर अंतरावरती रत्नागिरी आहे आणि लांजा पण इथनं साधारण एकोणीस किलोमीटर अंतरावरती आहे आणि ह्यांना राजापूर साधारण एक मला वाटतं तीस एक किलोमीटरच्या आसपास राजापूर असणार आहे. एकदम मध्यवर्ती ठिकाणी असलेले आपला हा सुंदर असा प्लॉट आहे. या प्लॉटमध्ये तुम्ही तुमचं बंगलो, विला, फार्म हाऊस काही बांधून राहू शकता. या प्लॉटला आम्ही चारी बाजूने चिऱ्याचं कंपाऊंड केलेलं आहे. पाण्याचं कनेक्शन आम्ही आपल्याला देतो आहे. इथे ह्यांना प्लांटेशन्स करून आम्ही तुम्हाला देतो आहे इथे. आणि ह्यांना इंटरनल रोड आपला थर्टी फीटचा रोड या प्लॉटमध्ये तुमच्यासाठी असणार आहे. सुंदर लोकेशन ही मध्ये असलेली प्रॉपर्टी आहे. इथनं हा वाळ जो आहे हा फक्त त्यांना अर्धा मिनिटं वॉकिंग डिस्टन्स होते, म्हणजे आपल्या प्लॉटला लागूनच खालच्या साईडला वाळ आहे. तिथे तुम्ही त्यांना मस्त पावसाळी आनंद घेऊ शकता. एकदम सेफ वाळ आहे. त्यांना धबधब्यासारखं एक फिलिंग असतं आणि कंटिन्यू मुलं तिथे येऊन एन्जॉय करतात. अशा लोकेशनमध्ये आपली ही प्रॉपर्टी आहे. या प्रॉपर्टीला तुम्ही कमर्शियल वाईज पण यूज करू शकता. छोटे छोटे कॉटेजेस बांधून टुरिझमसाठी देऊ शकता. इथे तुम्हाला दोन गुंठ प्लॉट पाहिजे असेल तरी आम्ही तुम्हाला देऊ शकतो किंवा तुम्हाला टोटल चार गुंठे प्लॉट पाहिजे असेल तरी तुम्हाला इथे आम्ही देऊ शकणार आहोत.
तर कशी वाटली प्रॉपर्टी? खूप सुंदर प्रॉपर्टी आहे ना. या प्रॉपर्टीची किंमत आम्ही अडीच लाख रुपये गुंठा सांगितला आहे. अगर तुम्ही दोन गुंठा घेतला तर तुम्हाला पाच लाख रुपयाला प्लॉट पडेल. प्लस तुम्ही इथे छोटंसं छोटंसं साडेतीनशे स्क्वेअर फीटचं कॉटेज बांधलं तर एक सात लाख रुपयामध्ये ते म्हणजे पाच आणि साडे है ना सात साडेसात लाख रुपयाला तुम्हाला प्रॉपर्टी म्हणजे टोटल बारा लाख रुपयामध्ये तुमचं कॉटेज आणि दोन गुंठा प्लॉट होऊ शकणार आहे. किंवा तुम्हाला इथे घर बांधायचं, चार गुंठ्याचा प्लॉट तुम्ही इथे घेतला तर चार गुंठ्याचे प्लॉट तुम्हाला दहा लाख रुपयाला पडणार आहे. आणि इथे सहाशे साडेसहाशे स्क्वेअर फीटचं घर बांधलं तरी तुम्हाला ते दहा बारा लाख रुपयामध्ये घर बसणार आहे. टोटल एक बावीस ते पंचवीस लाख रुपयामध्ये छानपैकी तुम्ही इथे बंगलो बांधून इथे राहू शकता, असं हे लोकेशन आहे. मग कशी वाटली तुम्हाला प्रॉपर्टी? खूप सुंदर प्रॉपर्टी आहे ना. या प्रॉपर्टी नक्की व्हिजिट करा, प्रॉपर्टी व्हेरीफाय करा, लवकर लवकर विकत घ्यायला विसरू नका. अगर तुम्हाला या प्रॉपर्टीच्या मध्ये इंटरेस्ट असेल तर मला खालती दिलेल्या नंबरला कॉल करा, double eight zero triple six double eight double nine. आणि या व्हिडिओला लाईक करा, भरपूर लोकांना शेअर करा, या प्रॉपर्टीला व्हिजिट करा आणि लवकर लवकर ही प्रॉपर्टी विकत घ्या. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.